मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहे, तीही कुकरमध्ये बनवणार आहे. झटपट होते, कमी वेळामध्ये बनणारी अशी ही चिकन दम बिर्याणी. त्यासाठी तांदूळ किती प्रमाणात शिजवायचा, व्हिडिओमध्ये त्या त्या वेळेला खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दम बिर्याणीसाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनचे पीस आहे ते मोठे मोठे घ्यायचे. आता आपल्याला मसाला पाहिजे, त्यासाठी मी पुदिना, कोथिंबीर म्हणजे 1 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये त्याचं जाडसर वाटण करून घेतलं. वाटण करून घेत असताना अर्धा इंच आल्याचे काप घाला. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बिर्याणीसाठी आपण चिकनचे जे पीस घेतो ते थोडेसे मोठे मोठेच घ्यायचे. हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते चिकनच्या जे पीस आहे त्याला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये दही मिक्स आणि बाकीचे जे मसाले आपण घालणार आहे ते लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. मोठे 3 चमचे बिर्याणीचा मसाला मी इथे वापरलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणीचा मसाला त्यामध्ये वापरू शकता. 200 ग्रॅम आपल्याला दही लागणार आहे. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता. 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा जिरेपूड त्यामध्ये घालायचे आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. कांदा लसूण मसाला मी 2 चमचे त्यामध्ये घालणार आहे. 1 चमचा हळद घातलेली आहे. 1 मोठा चमचा त्यामध्ये तूप घालायचा आहे. मीठ सुरुवातीला घालायचं नाही. मीठ जर सुरुवातीला घातलं तर चिकनचे जे पीस आहे त्याला पाणी सुटतं, म्हणून मीठ नंतर घालणार आहे. आता मीठ घातलेलं नाही. 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले पण तुम्ही घालू शकता, परंतु त्याचा फ्लेवर छान येतो, पण मुलं खाणार होती म्हणून मी यामध्ये खडे मसाले घातलेले नाहीत, कारण थोडंसं तिखट लागतं म्हणून खडे मसाले मी घातलेले नाहीत. हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला लावून झाल्यानंतर अर्धा तास तुम्ही झाकून ठेवू शकता, नंतर बिर्याणी बनवण्यासाठी घेऊ शकता. माझ्याकडे वेळ होता, मी हे सकाळी सर्व मसाले लावून फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि संध्याकाळी त्याची बिर्याणी बनवलेली. जास्त वेळ मसाले लावून जर ठेवलं तर याचे जे पीस आहेत ते खूप छान लागतात, परंतु कमीत कमी एक अर्ध्या तासासाठी तुम्ही मसाले लावून ठेवून नंतर बिर्याणी बनवू शकता. दही जर कमी प्रमाणात वापरणार असाल तर अर्ध्या लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा, परंतु मी 200 ग्रॅम जवळजवळ त्यामध्ये दही घातलेलं म्हणून लिंबू त्यामध्ये घातलेलं नाही. झाकून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता संध्याकाळी बिर्याणी बनवायची होती, त्यावेळी मी कांदा तळण्यासाठी घेतलेला आहे. एकीकडे कांदा तळण्यासाठी घेतलेला आहे. अर्ध्या तासासाठी बासमती तांदूळ आहे तो भिजत ठेवलेला आहे पाण्यामध्ये. मधील जे चिकन आहे तेही बाहेर काढून ठेवलेलं आहे. पाणी गरम करण्यासाठी ठेवले. इकडे पाणी गरम होते, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. थोडंसं स्टारफूल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे आणि थोडेसे जिरे त्यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा तूप घातलेला आहे.
घाई गडबडीत बिर्याणी बनवायची असेल तर एकीकडे भात शिजतो आणि एकीकडे चिकन शिजतो, त्यामुळे बिर्याणी पटकन होते. तुमच्याकडे वेळ असेल तर अगोदर तुम्ही तांदूळ शिजवून घेऊ शकता, नंतर चिकन शिजवण्यासाठी ठेवू शकता. एक चमचा तूप घातलं. तुपामुळे जो भात आपण बनवणार आहे तो मऊसूत होतो, म्हणून तूप घालायचं. तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तांदूळ जास्त होता, 750 ग्रॅम जवळपास तांदूळ असेल, म्हणून मला असं वाटलं की पातेलं लहान आहे म्हणून हे या पातेल्यामध्ये पाणी काढलेलं आहे, म्हणजे मोठं पातेलं मी नंतर ठेवलेलं आहे. आणि कांदा मी छान असा फ्राय करून घेतलेला आहे. मोठे 4 ते 5 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आणि ते तेलामध्ये असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. बिर्याणी म्हटलं की कांदा हवाच, त्यामुळे असा कांदा मी तळून घेतलेला आहे आणि त्याचं जे तेल शिल्लक राहिलेलं आहे कढईमध्ये तेच बिर्याणीसाठी वापरणार आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी खडे मसाले साईडला काढलेले आहेत, जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवलेले नाहीत. कुकरमध्ये बिर्याणी बनवायची होती मग कुकर गॅसवरती ठेवलेला आणि हे फ्रीजमध्ये बाहेर काढून जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालेला आहे या चिकनला. कांदा तळल्यानंतर जे तेल शिल्लक राहिलेलं आहे तेच तेल मी जवळजवळ एक मोठी पळी ते तेल असेल तेवढं तेल मी कुकरमध्ये घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे किंवा गॅस बंद केला तरी चालेल, कारण चिकनला दही लावून ठेवलेलं असतं, त्यामुळे मंद गॅसवरतीच हे चिकन आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केला, थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं, झाकण ठेवलं आणि पुन्हा लो फ्लेमवरती चिकन छान असं परतून घेतलेलं आहे. कांदा घालायचा राहिलेला तो इथे मी आता कांदा घातलेला आहे. चिकनला दही आणि मसाले ज्यावेळी आपण एकत्रित लावतो त्यावेळेस तळलेला कांदा घालायचा, परंतु खूप बिर्याणी बनवत असताना तळून घेतलेला आहे. सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं म्हणून इथे आता मीठ घालायचं आहे. इकडे कुकरमध्ये चिकन शिजतंय तोपर्यंत इकडे आपला भात पण तयार होतोय. पाण्याला उकळी आल्यानंतर हा जो तांदूळ आहे पाण्यातून साईडला काढलेला आहे आणि बिर्याणीसाठी कोणताही बासमती तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर तांदूळ एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा, त्यामुळे भात मोकळा आणि मऊसूत होतो, पटकन शिजतो, त्यामुळे नेहमी अर्ध्या तासासाठी बासमती तांदूळ जो आहे तो भिजत ठेवायचा. भात इकडे उकळी आल्यानंतर शिजतोय. चिकन कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवल्यापासून 5 ते 7 मिनिटंच फक्त चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. चिकन जास्त वेळ शिजू द्यायचं नाही, 5 ते 7 मिनिटंच फक्त चिकन आपण शिजू द्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता भात 50% भात इथं शिजलेला आहे, त्यातीलच थोडासा भात मी एक प्लेटच्या मापाचा भात आहे तेवढा साईडला काढणार आहे, नंतर राहिलेला तांदूळ जो आहे तो शिजू देणार आहे. सुरुवातीला जो आपण तांदळाचा भाताचा थर देतो तो जास्त शिजला जातो, म्हणून थोडासा तांदूळ कच्चा आहे तोपर्यंत साईडला काढून मी ठेवलेला आहे. थोडा भात साईडला काढला, राहिलेला तांदूळ शिजण्यासाठी ठेवलेला आहे. साधारणतः 70 ते 80% हा तांदूळ मी या पाण्यामध्ये शिजवणार आहे.
कुकरमध्ये चिकन आहे, नंतर आपण पहिला जो तांदळाचा भाताचा थर देतो तो जास्त शिजलेला असेल तर पुन्हा आणखी जास्त शिजतो आणि थोडासा त्याचा लगदा होतो. सुरुवातीच्या थरासाठी कमी प्रमाणात तांदूळ शिजवून घ्यायचा. चिकन 5 ते 7 मिनटं शिजवल्यानंतर मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि हा सुरुवातीला जो तांदूळ साईडला काढलेला थोडा शिजवून घेतलेला त्याचा पहिला थर अशा पद्धतीने द्यायचा आहे. तांदूळ पसरून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना बारीक जो कट करून घेतलेला आहे आणि एक चमचा वरून तूप सोडायचा आहे. कांदा तळल्यानंतर जो साईडला थोडासा ठेवलेला तो वरून थोडासा पसरून घ्यायचा आहे. कुकरमध्ये दम बिर्याणी बनवत असताना राहिलेला जो भात आहे तो 70 ते 80% मी शिजवून घेते. शिजलेला तांदूळ चाळणीमध्ये काढलेला आहे, त्यामुळे त्यातील पाणी पूर्णपणे निथळून जाईल आणि अशा पद्धतीने कुकरमध्ये भाताचे थर दिलेले आहेत. थोडासा भात पसरून झाल्यानंतर पुदिना कट केलेला, कोथिंबीर थोडीशी, कांदा जो आपण फ्राय करून घेतलेला आहे तो आणि एक चमचा तूप अशा पद्धतीने मी कुकरमध्ये भात पसरून घेतलेला आहे. 1 किलो चिकनसाठी 750 ग्रॅम मी तांदूळ घेतलेला, त्यामुळे कुकर भरलेला थोडासा रिकामा होता. राहिलेला जो तळलेला कांदा आहे तो पूर्ण पसरून घेतला, कोथिंबीर, पुदिना आणि कुकरचं झाकण लावून सुरुवातीची 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आणि नंतरची 7 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला कुकर ठेवायचा आहे आणि 12 ते 13 मिनटानंतर कुकर खाली घेतलेला आहे. कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर मी अशा पद्धतीने कुकर काढलेला आहे आणि आपली बिर्याणी तयार आहे. हा कुकर गॅसवरती 12 मिनटाच्या पेक्षा जास्त जर तुम्ही ठेवला तर तळाशी बिर्याणी करपण्याची शक्यता असते. कुकर थंड झालेला आहे, एका प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेऊया. मऊ मोकळी अशी दम बिर्याणी तयार आहे. झटपट कुकरमध्ये होणारी चिकन दम बिर्याणी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.